कर्जत तालुक्यातील भिवपुरी रेल्वे स्टेशनकडे जाणाऱ्या रस्त्याची पूर्ण दुरावस्था झाली आहे. मध्य रेल्वेवरील कर्जत स्थानकाच्या अगोदर असलेल्या भिवपुरी रोड रेल्वे स्थानकाच्या बाहेर पडल्यानंतर डिकसळ गावाकडे रस्ता जातो. या रस्त्याच्या दुरावस्थेमुळे खड्डे पाहून प्रवासी आणि पर्यटकांकडून तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. हजारो प्रवाशांच्या दैनंदिन प्रवासाचे स्थान असलेल्या भिवपुरी रोड स्थानकाकडे जाणाऱ्या रस्त्याची दुरावस्था झाली आहे. आजूबाजूच्या ग्रामस्थांसाठी महत्त्वाचे ठिकाण असूनही या स्थानक परिसरात पावसाळ्यात रस्त्यावर खड्डे पडून पाणी साचले आहे.
बघत आहात, अ, समोरचा जो रस्ता आहे स्टेशनकडे येणारा, त्याची खूपच दुरावस्था झालेली आहे आणि जे प्रवासी ते आमच्या रिक्षावाल्यांना पण खूप त्रास होत आहे आणि जे प्रवासी पण अ, त्यांची पण मागणी आहे का हा रस्ता कधी दुरुस्त होण्यासाठी. अ, एकच मागणी आहे ग्रामपंचायतकडे का त्यांनी हा रस्ता लवकरात लवकर दुरुस्त करावा, नाहीतर खड्डे पण भरून दिले तरी चालतील. गाड्यांचे पण खूप आमचे नुकसान होत आहे. तर अ, बघा, आमची एक एक समस्या आहे ती तुम्ही दूर करावी, ही ग्रामपंचायत एक मागणी आहे आमची.
आपण पाहत असाल, इथे भरपूर खड्डे पडलेले आहेत, अक्षरशः पाणी साचलेलं आहे, तळा साचलेला आहे. तर त्याकरता माझी उमरोळी ग्रामपंचायत विनंती असेल, यांनी जे तात्काळ खड्डे भरावे, नाही तर या रस्त्याची द दुरस दुरवस्था जी आ- झालेली आहे ती दूर करावी. इथल्या स्थानिक आमदारांनी या रस्त्यासाठी निधी टाकलेला आहे, पण अ, निधी टाकूनसुद्धा अजून या रस्त्याचं काम झालं नाही. तर लवकरात लवकर हे काम करावं अशी मी या प्रवासी संघटनेच्या नात्याने मी अ, विनंती करत आहे.